केंद्रीय समितीची बैठक हंगा जवळजवळ सगळ्या मेंबर्स समेत झाली वेगळ्या वेगळ्या विषयाचे चर्चा झाली सूचना ऐकले गेलो आणि काही विविध ठराव मांडले गेले जे आमच्या जा शिती नोंद केलेले असतात तर सगळ्यात पहिली गोयान जे आज गोयात लोकसभेच्या निवडणुकीचे जे वारे चालू असनुषंगान जे केंद्रीय स्तरचे गोयन दक्षिण गोव्या खात महिला उमेदवार दिवचे असे सध्याच्या सत्तारूढ पक्षानं ठरलेले आहात आणि तुम्ही जाणात आमचा त्यांना सपोर्ट असा हे फाटलेच खेप आम्ही नमूद केले की गोयात मोगो पक्षाचे बी जे पीकडे कारण असल्या त्यांचा जो उमेदवार असा त्या उमेदवारात आमचे सगळे मतदार कार्यकर्ते मदत करतले तर त्यांच्यानी जे ठरला ते स्तूत उपक्रम आहात देव दक्षिण गोव्या खात महिला उमेदवार आणि आम्ही त्यांचे त्या अभिनंदन करता दुसरी गोष्ट म्हणजे आमक सांगीन साँग, दिसता ही मोगो पक्ष असो एकूच पक्ष पहिली महिला मुख्यमंत्री दिली त्याच्यानंतर एकोणीशे अंशन पहिली महिला खासदार दिली संयंगिता राणे ह्याच्या रुपान एकोणीसशे अंश्यान म्हणजे मोगो पक्ष त्या लाईनीत असा अजूनपर्यंत किती वर्षा त्यामुळे आता जे घडतात दक्षिण गोव्या खातीर ते खरे अभिनंद पात्र असतात आणि आम्ही सदीच महिला सशक्तीकरण म्हणता महिलांक असे म्हणता आणि एक बरे पावल असा असे मानता दुसरी गोष्ट दुसरा विषय तो काल पैर पे जे पेपराचेर येता परत परत मोगो पक्षा बद्दल आणि आरजीच्या चौक लिडरा बद्दल तर आमकां एकूच सांग दिसता हो मगो पक्ष कितली वर्सां जवळ जवळ बासठ वर्सां झाली या भुमीन आसा जनमानसीर ती पकड असा भले कलाचे आमदार कमी आसात पण आजपर्यंत या मोगो पक्षान जवळ जवळ संख्यात मुरली जर एकशे वीस ते एकशे पंचवीस आमदार दिल्ले आणि हो मोगो पक्ष हो, वेगळ्या वेगळ्या संघटनासून पैलतीत गाठलेले असा आणि तसे खूप कडे जाता सोक्याकडून आमका त्रास झाले सोक्याकडून या मोगो पक्षा त्रास झाले विरोधी पक्षाकडून त्रास झाले तरी पक्ष हो अजूनही असा आणि म्हाका वाईट दिसता किंवा हा माझेच म्हणना असंख्य अशी घराणी आसा जी मोगो पक्षाकडे अजूनही बांधून आसा त्या पक्षी त्या लोकांकडे जे कळटा कोण तरी सांगता की मोगो पक्ष आपण सोंपयतलो म्हणून हे साद्या मनशाचें काम न्हूच कित्याक मोठ्या मोठ्या लोकांनी प्रयत्न केले आणि त्यांचे प्रयत्न सामान्यातला सामान्य मनीस हाणून पाडू शकता असे शकना त्यांना प्रत्येकान आपली पातळी पळोवची आपली उंची पळोवची आणि त्याप्रमाणे असो आमी ते गर्भीर इशारा दिता किंवा मगो पक्ष जरी रस्त्या जरी दिसना झा तरी सुद्धा लोकांच्या मनन असा आणि आज जर त्याचा उद्रेक जायत जे आमचे कार्यकर्ते किती करीत ते हा सांगू नको पण आम्ही त्या वक्तव्याचं समजा एकदम खर शब्दान निषेध करता की असे केन्नाच उलोवं न्हू आणि ह्या मोगो पक्षाबद्दल तरी न्हू न या पहिले खूप पक्षांचे असे उल गेल्यात वेगळ्या वेगळ्या टायमार वेगळ्या वेगळ्या वेळेचेर प्रत्येक खेपो पण ते आमच्या कार्यकर्त्यांनी चोख उत्तर दिले आहा आणि हे दोन गोष्टी झालो तिसरी गोष्ट म्हणजे आमच्या इथून लहानसे सांगायचे म्हटल्या आमची जी हे जनरल बॉडी आमकां घेवची पडटा ती आम्ही जवळ जवळ इलेक्शन झाल्यानंतर थोड्या दिसांनी घेतले तारीख ठरतले हे तीन ठराव मेन मुख्य असलेले ह्या संबंधी सखोल जे जा जाय जी आता पर परत परत हो प्रश्न केला की आरजीच्या ह्याच्याबद्दल बैठक काय किती म्हणून आता आरजी म्हणशी त्याला केन्ना पक्ष ये आणि कसं तुम्हाला खबर असा ते आम्ही महत्व महत्त्व देऊ गरज ना तरी सुद्धा शेवटी राजकीय पक्ष म्हणून जे चिखलफेक केली वेगा हो ना किती उलचं पडतं घरचे लोक थोडे म्हणतले बीन अरे किती रे इत साठ बासट असा सा पक्ष आणि काय दिलेल्या पक्ष तुम्ही समजे किंमत देतात का म्हणून तसे राजकीय पक्ष म्हणतूच शब्दाक शब्द येतलेत आणि उलवचेच पडले पण त्यांच्याबद्दलची माहिती बाकीची हा ते आमचे बाकीचे कार्यकर्ते सांगतात काही हां माझे नाव नारायण सावंत हा उपाध्यक्ष रघुबा गावडे हा केंद्रीय कार्यकारिणी समितीचा एक सभा असा संदीप रेणे गेली पस्तीस वर्षा सक्रिय राजकारणात साधारण साठ बासष्ट वर्षा झाली महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचे नाव अस आणि बहुजन समाजाचा पक्ष हो, सगळ्या जनमानसात रुजलेलो आह स्वर्गीय भाऊसाहेब बांदोडकर पुण्य पुंड़, पुण्यवान पुरुषां या पक्षात एक उंची गाठून दिलेली ह्या पक्षान बरे बरे म्हणजे जे आम्ही भ्रष्टाचाराचे आरोप न करण्यासारखे न न करण्यासारखे आमदार आणि मंत्री ह्या पक्षां पक्षांनी दिलेले आहेत ह्या पक्षाला एक बरो इतिहास काल सकाळी तरी जो चार पाच वर्षा एक नवो पक्ष जे आणि त्या पक्षाचे नेतृत्व बिंदास्त राजकारणात तरी सुचिता खंय तरी बाबा थोडेशे आपण रे भाई दुसरे सुद्धा पक्ष आता पक्षाक तितक पक्षा इम्पॉर्टंट हा हो साधारण पंधरा टक्के मत महाराष्ट्रवादी गोमंतक कोण साधो पक्ष नये आताच सांगला हे उपाध्यक्षांचे एकशे पंचवीस आमदार ह्या गोयात जाऊन गेले तसेच संयोगिता राहण्यासारखी एक खासदार सुद्धा निवडून हायला तो पक्ष या साधारणशा मनशानं आरोप केला त्याची लायकी असा काय दिसता दिसतो दिसता कारण बासष्ट वर्षा पक्षानं गोयात आपले अस्तित्व दाखवलं वाड्या वाड्यार वाड्या गावागावां पक्षाचे एक एक कार्य करतात प्रत्येक इलेक्शनात तरी आपल्या प्रमाणे आपल्या आर्थिक सामर्थ्य कमी असल्या कारणात आम्ही सगळ्याकडे आमचे उमेदवार दवरू शकनात आणि खर्चाची बाजू बाजू असतात आजकाल कशे असं की नॅशनल पक्ष त्यांच्याकडे भरपूर पैसा आहात ते पैसे आणि हे करून आणि त्यांच्याकडे कार्यकर्त्याची फोडिया कारण त्यांच्याकडे नवे नवे युवक आकृष्ट आहेत त्या कारणांना ते का आपल्या तरी इलेक्शन लढू शकता पण महाराष्ट्रवादी गोमंत पक्ष म्हणजे मोगो पक्ष अजूनही आपल्या कुवतीनुसार इलेक्शन लढायचा आणि कसली फालतुगिरी न करता कसले घानाटे राजकारण न करता आज राजकारण गोयात चलता मला दिसता त्या राष्ट्र ह्या पक्षाच्या अध्यक्षा जेणे आरोप केला की तू जे जे म्हटला पक्ष सोपयतलो हे पक्ष सोपवपाचे हे तू विसर तुझा आरजी पक्ष भविष्यात खय असतो हाचो विचार तुम्ही कर महाराष्ट्रवादी गोमंतक कश कसे चलाव हे आदरणीय नेते सुदीन ढवळीकर आणि दीपक त्या ह्याच्या ह्याच्या खाली बऱ्या भाषे पक्ष चलयतात आमका विकते लोक हाडचे करू नका आमचा पक्ष काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्ष खरी फोडून आमचे आमदार वरून आमचो भाग सोपवचा प्रयत्न केला पण ते दैवाक मान्य कारण आज आज गोयातल्या म्हाताऱ्या शिताऱ्यांना सुद्धा आज ही निशाणी किंवा मतवान मशिनार जाई पडतात हांव एक मांद्रे सारख्या खेड्या गावात मतदारसंघ येणार मनीस आजही दोन दोन्ही पेडणे तालुक्यातलं पेडणे मतदारसंघ आणि मांद्रे मतदारसंघ धरलोर आमच्याकडे पंचवीसशे हजार पंचवीस हजार मतां आहात आणि ती मतां अशी पैशांनी आणि अशी हाल ना आमचा एक आमदार आमचा दुसरा आमदार सुद्धा पेडण्याचं निवडून येतो असं पण थोडा खं तरी कमी पडला पण तो आम्ही ज्यांना खाय पक्षाचे आरोप करू न राजकारण आता महाराष्ट्रवादी गोमंत पक्षात घाण्या राजकारण करू ने उरता आरोप करू ना पण काय जगात पाच ना जातो फक्त एकच आमदार या गोच्या विधानसभेत येला आणि तो आजच आज इशारा करता की तुका सुदीन धवळीकर तुका सोपवतो दीपक ढवळीकर तुका सोपतो महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षा आपण सोपतो म्हणजे गोवा गोवा म्हणजे तू किती झाला तू स्वतः हिटलर झाला असे विचार माणसान राजकारण करताना खरी आपले आपले चार जर स्वच्छ जाय जर लोक तुका एक्सेप्ट करतात महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाकडे आज पैसो पक्षा ना पैसो घाणेरडे राजकारण करणार आमच्या सारखेच आमच्यातले कार्यकर्ते किंवा आमचे हितचिंतक आहात त्यांच्या त्यांच्या बळांचे पक्ष चलतात आज पक्ष चलाप हे सामान्य गोष्ट नाही सारखे जाहीरित्या आम्ही प्रदर्शन करणार की माझ्याकडे पैसे सोपला पैसे सोपला इलेक्शन कशा किती घड जातो लोकांकडे भीक मागची गरज ना लोकांकडे मागतो मताची भीक मागू आणि प्रेमां मागपूक ही दडपशाही मनोज परवा जी करता ती तका बरोबर योग्य दिसणार कारण यू आर अ क्वालिफाईड पर्सन तुझ्याकडे नीतिमत्ता तुझ्याकडे खा गोव्यात एक संख्या मतदारांची आणि कार्यकर्त्याची त्यांना समजून राजकारण कर तुका तुका फोडार तुझा करता तो व्यवस्थित कर पण दुसऱ्या पक्षाक तरी कमी लेखू नका आणि सोपोवचे काम तर केन्च करू नका हे बुमरे तुझ्या येऊन उलटतले एक गर्भीत इशारा असा धन्यवाद काल पण आरजीच्या चिफान जे मोगो पक्षाचे उलले आणि मोगो पक्ष आपण सोपयतला म्हटलं त्या बद्दल म्हाका दोन गोष्टी उलोवपाक जाय आज तू एक रिजनल पार्टी घेऊन आयिल्लो आसा तश्यो जायत्यो हो पार्ट्यो गोवा रिजनल पार्टी येऊन येली आणि गेलीही बी आज तू कडेन हिरोगेंट भाशेन उलयता रफ भाशेन उलयता तू एक पार्टीचो चीफ ही भाषा तुका काय तुका सोबीत असा तुझ्या तोंडात ही भाषा एक तू हाय एज्युकेटेड म्हणता वो कापासता तो, तो कापासता का तुझे दाखयता तूं तु सगल्याक पण हांव इतलेंच ताका विचारूंक सोदता मोगो पक्ष सोपवून जाता काय आज एमजी पार्टी आम्ही सटन आमच्याकडे घडाना म्हणून सटन सीट घेऊन आम्ही झुजता भाऊसाहेब आपल्या स्वतःच्या कष्टात सोबीत गोय म्हणून नाव दौलेले आज आम्ही बॉम्बे महाराष्ट्र पुणे खोई वचत जाल्यार गोयकार म्हणून आमकां अभिमान असा कियात ते गोय भाऊसाहेांभाळले आज ते गोय भाऊसाहेवलेले ते आम्ही काबार केले काय मोगो पक्षान काबार केले काय म्हणून आमकां तुम्ही असे काबार करतले म्हणता आर जी पक्ष वचत ते पंचायतींनी फक्त प्रॉब्लम क्रिएट करता प्रॉब्लम सोल्युशन ना आज मोगो पक्षानं गोय सांभाळलेले आहात मोगो सबंद सबंध गोयकाराकडे वोट एक तुम्ही किती बरे केला ते दाखवचे मोगो पक्षान जे किती केलं पण ते तुम्ही स्वप्न सुद्धा चितीना त्या टायमार आमचेकडे जे सत्ता दिली मोगो पक्षाकडे त्यांना गोयात किती असंगुठा शॉप असले आम आजे आमचे कोण जे, जे अंगुठा शॉप असले शिक्षण पासून आम्ही दिले त्या पक्षाक तुम्ही सोपयतले म्हणता तू किती चिंतून येला आज तू रिजनल पार्टी पार्टी बरी रिजनल पार्टी बरी वोटा घेऊन आयल् असा एक तुम्ही तुमचा एमएलए हाडलो हाय तुमका प्राऊड फील करता पण तो एमएलएत का ना त्याच एमएलए खबर आमची गोय बरे आम्ही पेजेन जेवपी मनीस आमक ही भाषा चलना आम्ही तुका येऊी पण तू जे उलयता एका काबार करतो काबार कर वयाची परवा काय ना तू किती जाईलतो आणि आम्ही ओगी राहतो आज पसून केलं ना मोगो पक्ष आमचे एम एल ए कितलेशेच सोडून गेले त्यांचे सुद्धा आम्ही ब्लेसिंगच दिले असे आमच्या व्हडल्या पात्रावांत जो कोण सुन जा दीपक सर आता आमकां ही रीत शिकल्या आम्ही केन कोणां आयज आज तुमकां तुमकता त्या ते तेज्या गांवांत एक अष्टगंधा म्हणून कॉपरेटीव बँक आली सोसायटी त्या सोसायटीन आठ वर्षाची आठ ते धा वर्सांची फॉर्जरी जाल्ली आसा त्या गावाखात तुम्ही केले तू तु त्या गांवचो भुरगो बरोबर काय तूं आज तू बरें करून गेले त्या कितें बरें केलें केले ते मातशें दाखवचे एका काबार करतलो त्या दार काबार करतलो काबार करून तू रिजनल पार्टी घेऊन वर काढलो का दहा कोटीचे हे आज ते कोर्टात गेले आसा सगळे भुरगे कोणी आपले कष्टाचे घामाचे काढून ते बँके घालून आज ते कोर्टाक गेल्ले आसा त्यांचे का बरे केले हे तुम्ही हा हो दाखवचे आणि त्यांना गोय सामान तू चड तो गोय सामान तुझे कामूच एकूच तु काम, काम तुझे तु हो तु तु की दुसऱ्या बोट सांगून तू बरो रावता दुसऱ्याक बोट वायट म्हणून तू बरं जाऊ नका तुम्ही बरं झाला गेला पण ते बरेंपण तू इजी तें तुवें ते तूं तू निवडून येवंक ना तू केन्ना शक्तीर ना कांयच ना दुसऱ्यांनी वायट केले तेंच दाखोवन तू बरो जातलो बरं केला पण ते उलय आणि बरे कर आम्ही तुमच्या आमचे आम्ही तुमकां वायट म्हणना आणि जे पय आजी भरगे किती किंवा उलयत त्या पक्षात तरी एक प्रिन्सिपल जाय एक स्पोक पर्सन असेल गेल्लो उलयता तू उलय रे तू उलय रे तू उलय रे ते आपल्याला जय ते उडा कायच खबर ना पक्षान बाबा कोणी उलोवचें कोणें ना उलोवचें गोंयांत गोया सांबाळटलो যিজনেল প্লে পাৰ্টি এক গোঁয়ে গোঁয় তয় গা ভাই মানুহ নহয় ইণ্ডিয়া কণী ইণ্ডিয়া ইজ ৱান আটেট আজি ভাজিকাৰ ভাজ গোঁয়েকাৰ जे गोयकाराकडे काम जायना म्हणून ते फुडे आले की ना आज सिवेजाचे घाण कोण काढता आमच्याकडे जाता जाता जायना आज ते कट्टा गोंय आमचे लीप ते दवरता तांकां त्रास आमी खंयचो वचून काम करून पोट भरूंक शकता इतले उलयता आनी म्हजी भाशा म्हटले न सोपय ना इन्फॉर्मेशन सांगता पालया गावात जर तुम्ही गेल्यात नये रस्त्यात ते पन्नालाल यादव म्हणून नाव दले आहात हे कित्याक दौरले हे मनोज परवा प्रेसान विचारपचे पन्नालाल यादवांचे नाव पारशा सारख्या गावात रस्त्या कित्याक दल्ले आणि आता दरू न हे तेका वर्सां जाल्या हे कोणी तरी मनोज बाप्प विचारचे ते नाव किती कि दौलं ते तो लायला मरे ह्या तो व बैल बरं इल्लिगलिटी केली मेर्शेन आमच्या मेर्शेचेच उलयता हा मेर्शे वयता त्या रोडाक स्क्रॅप असा तुम्ही जाणा आसतले तुम्ही पहिली आले दोन तीन स म्हयने स्क्रॅप बंद करा हे इल्लीगल ते इल्लीगल बंद करा बंद करा म्हणू गेले अजूनही चालू थंय तुमच्याकडे बंद जाऊ ना तुमका किती पडले आणि बंद करू वचना काय तुम्ही आता तुमका किती मॅच्या बद्दल तुम्ही ठेवता आणि व्हिडिओ काढून लोकांना घालता काय गा व विचार येतात मनशाक न बंद करपचे झालं तर तेका गव्हर्नमेंटान परमिशन देऊ ना दिला तुझ्यान झालं बंद करू शकता तुझे कोण केस करू ना करा तुम्ही गव्हर्नमेंटाच्या फाय गव्हर्नमेंटल एनओसी असा खंय खंय इल्लिगल वयता जाव त्या मिनिस्टरांनी जाव त्या गव्हर्नमेंट बॉडीन एनओसी दिली असता त्याला तुझे ताकदी की तू एरोगेन तू दादागिरीची भाषा बोलता त्या दादागिरी बंद कर मी ती कर म्हणता बंद हा तुम्हाला चॅलेंज करता एक ऑटो बंद करून दाखव असो दादागिरीची भाषा करून तू ओटा घेऊन ओटा ना आणि तुझा पक्ष मला जर दिसना पुढे चलत कसं असे कितले पक्ष गेले कितले पण जी पची टक्कर दिवस जावची ना ही माझी चॅलेंज

प्रश्न तुम्ही ते विचारा आमदार किंवा आम्ही त्या ऑलरेडी उल पण ते आमचेकडे असा आमचं पाच वर्षाचा आमदार नेमिका त्याचे आणि सीएमचे केला असते म्हणून अजूनच असा नीट आमचंच असा आम्ही बद्दल काय उलोवंक ना त्याने आमच्या बद्दल काय ना

Okay, thank you.